नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया माहे डिसेंबर वेतन करिता आनंदाची अपडेट. GR निर्गमित दिनांक 22/12/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माहे डिसेंबर वेतन करिता आत्ताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर 2025 वेतन करिता अनुदान निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 22/12/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार लेखाशीर्षनिहाय व नियंत्रक अधिकारी यांच्या अधीनस्थ अनुदानाचे वितरित करण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण संचालन व प्रशासन, नगरपालिका शाळा मंडळाचे, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शाळांची तपासणी, शिक्षकांचे प्रशिक्षण, शिक्षणशास्त्र महाविद्यालये, माध्यमिक शाळांची तपासणी, सर्वसाधारण संचालन व प्रशासन, आयुक्त सर्वसाधारण संचालन व प्रशासन, शाळा न्यायाधिकरणे, ई गव्हर्नन्स कार्यक्रम, विद्यार्थ्यांच्या युवक कल्याण कार्यक्रम, बालवीर व वीर बाला महाराष्ट्र छात्रसेना, महाराष्ट्र छात्रसेना क्रीडा व खेळ क्रीडा प्रशिक्षण केंद्राची स्थापना, क्रीडांगणाचा विकास, सामाजिक सुरक्षा व कल्याण, सचिवालय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादी लेखाशीर्षानिहाय निधीचे वितरण करण्यात येत आहे. यामुळे शालेय शिक्षण विभाग अधीनस्थ कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर 2025 पेड इन जानेवारी वेतन विधित कालावधीत अदा होणार आहे. सदर निधीचे वितरण करताना कर्मचाऱ्यांना वित्त विभाग मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय, परिपत्रक, सूचनांचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.